नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी. मनातून खा, खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया आहे. डाळीच्या पिठाचे भजे खाऊ तर वाटतात, पण कोणाकोणाला त्रास होतो डाळीच्या पिठाने, कोणाला ॲसिडिटी होती, अजून काही कोणाकोणाला होतं, तर मग हे भजे त्यांच्यासाठी. 4 तास भिजवलेले तांदूळ आणि आता 1 वाटी पोहे, प्रमाण सेम ठेवायचं आहे. पोहे आता 2 पाण्याने मी इथे धुवून घेतलेले आहे व 2 चमचे दह्याचे टाकलेले आहेत. ते पण 10 मिनटं भिजून घालायचे आहेत आपल्याला आणि मग मिक्सरला बारीक करायचे आहेत. तोपर्यंत आता आपण इथे तांदूळ बारीक करूयात. तांदूळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, भिजलेले आहेत तरी पण ते पण मिक्सरला बारीक करायचे आहेत. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून आपण मिक्सरला परत ते बारीक करून घ्यायचे आहेत की जेणेकरून एकदम स्मूथचं बॅटर तयार झालं पाहिजे त्याचं. आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत आपले पोहे पण छानपैकी भिजलेले आहेत. तर मग पोहे पण छानपैकी बारीक करून घ्यायचे एकदम लोण्यासारखे. थोडंसं पाणी टाकायचे त्याच्यामध्ये पण आपल्याला बारीक करताना. हे कुरकुरीत भजे खाल्ले ना तुम्ही, डाळीच्या पिठाचे भजे परत खाणार नाहीत 100%. पोहे पण छान आपले लोण्यासारखे बारीक केलेले आहेत आपण मिक्सरला, ते पण तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करायचे. त्याच्यासाठी आता आपल्याला लागणार आहेत बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या, छोटासा एक अद्रकचा तुकडा खिसून टाका, नाहीतर मग तुम्ही कुटून टाका, कसा पण टाका, तुम्हाला आवडेल तसा. बारीक कापलेला कांदा चांगला हाताने मोकळा करून घ्यायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडासा सोडा टाकायचा, चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं फक्त मिक्स करायचीच मेहनत आहे. मी इथं 15 मिनटं मिक्स केलेलं आहे हे मिश्रण. मग टाकायची थोडीशी हळद आणि हलक्या हाताने मिक्स करायचं. कढईमध्ये तेल ठेवायचं, ते गरम चांगलं होऊन द्यायचं. आपण आधी चेक करायचं गरम झालं आहे की नाही. आपलं तेल इथं गरम झालेलं नाही आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. बारीक बारीक भजे आपण तेलामध्ये टाकून छानपैकी ब्राऊन होऊस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. कढईमध्ये भजे सोडले ना तुम्ही तर हलवायची घाई करू नका, ते आपोआप वरती येतात. मग तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने भजे हलवून काढून घ्या, चांगले ब्राऊन होऊस तोपर्यंत. अशाच प्रकारे बाकीचे भजे पण काढून घ्या. तुम्ही पण हे साधी आणि सोपी भज्याची रेसिपी नक्की करून बघा. मी हा भज्याचा पहिला घाणा काढला होता, बघा किती कुरकुरीत आहे आणि हे गरम भजे तर किती कुरकुरीत आहेत. त्या कुरकुरीत भज्यासोबत मिरची असल्यावर मग तर काय बघायचं कामच नाही आहे. तुम्हाला कशी वाटली ही साधी आणि सोपी भज्याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.